नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नॉर्थ इंडियन रेसिपी तयार करूया. आज आपण मेथी मटर ग्रेव्ही तयार करूया. 4 कांदे, 2 ते 3 टोमॅटो, 1 इंच आले आणि 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या चिरून घेतल्या आहेत. 4 जुड्या मेथी चिरून घेतली आहे. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवून यामध्ये थोडेसे तेल घातले आहे. तेल तापल्यावर आपण चिरून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. कांदा, टोमॅटो, आले आणि लसूण चांगले परतून घेऊया. आता 2 ते 3 मिनिटे चांगले परतून घेऊन या प्लेटमध्ये मी बाजूला काढते. आता आपण चिरून घेतलेली मेथीची पाने चांगली परतून घेऊया. यामध्ये 2 चमचे तेल घालते. यामुळे मेथीची पाने चांगली परतून घेता येतील आणि कढईसुद्धा करपणार नाही. ही पानेसुद्धा मी वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतली आहेत. कांदा, टोमॅटो, आले, लसूण आता गार झाले आहेत. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. वाटताना अर्धा ते 1 ग्लास पाणी घातलं होतं. गॅसवर तीच कढई ठेवून त्यामध्ये थोडेसे तेल घातले आहे. 3 ते 4 मिऱ्या घातल्या आहेत. 2 तमालपत्रे, 2 चक्रफुले, 3 ते 4 वेलदोडे आणि 2 ते 4 लवंगा घालूया. हा मसाला तेलामध्ये चांगला परतून घेऊन त्यानंतर मिक्सरमध्ये जे आपण वाटण तयार केले होते ते घालायचे आहे. यामध्ये आवश्यकता असेल तर पाणी घालू शकता. 3 ते 4 चमचे तिखट घातले आहे. 1 चमचा हळद घातली आहे. 3 ते 4 चमचे गरम मसाला किंवा ग्रेव्ही मसाला घालू शकता. ही ग्रेव्ही 2 ते 3 मिनिटे चांगली गरम करूया. आता यामध्ये एक मोठी वाटी भरून ताजे मटार आणि परतून घेतलेली मेथीची पाने घालायची आहेत. पाण्याची आवश्यकता असेल तर यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता.
मी अर्धा ते पाऊण तांब्या पाणी घातले आहे. या कढईवर झाकण ठेवून हे मटार चांगले शिजवून घ्यायचे आहेत. सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ घातले आहे. चवीप्रमाणे गूळ घातला आहे. आता मटार आणि मेथी चांगले शिजले आहेत. शेंगदाण्याच्या आकाराचा हिंग मी काही वेळ पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता. ते हिंगाचे पाणी यामध्ये घालते. याऐवजी 1 चमचा हिंग पावडर घालू शकता. ही ग्रेव्ही 5 मिनिटे उकळा. आता आपली मटर मेथी ग्रेव्ही तयार आहे. ही ग्रेव्ही तुम्ही चपाती, कुलचा, नान, ब्रेड, रोटी, भाकरी किंवा भातासोबत सर्व करू शकता. ही ग्रेव्ही चवीला खूपच छान होते. अशाच अगदी सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना शेअर करा. त्यांनासुद्धा माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. धन्यवाद.